अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व मला नेहमी साथ देणाऱ्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम माझे नाव कार्तिकी गोविंद दहिफळे आपणास परिचितच आहे, कारण मी आपल्या सहवासात फार पूर्वीपासून आहे. आज इयत्ता आठवीच्या वर्गाचा निरोप समारंभाचा दिवस आहे, म्हणजेच आज आम्ही या शाळेतून जात आहोत. आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप खास आणि भावूक दिवस आहे, जिथे आम्ही अनेक वर्ष ज्ञान घेतले, संस्कार घेतले आणि भविष्यासाठी तयार झालो. आज आम्ही आमच्या जीवनाच्या एका नवीन पर्वाला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम या 8 वर्षात ज्यांनी ज्यांनी मला शिकवलं, ज्यांनी ज्यांनी मला मार्गदर्शन केले, त्यांच्यासाठी मी एक छोटीशी कविता तयार केलेली आहे. माझ्या शब्दामध्ये मी ती व्यक्त करणार आहे. विज्ञानला आपल्याला कोण होतं, विज्ञानला आपल्याला कोण होतं, पोपटवार सर त्यांचं नाव होतं. थोडे कडक होता तुम्ही सर, थोडे कडक होता तुम्ही सर, पण त्यापेक्षाही प्रेमळ होता तुम्ही सर, त्यापेक्षाही प्रेमळ होता तुम्ही सर. विज्ञान शिकवत असताना जीवनातील तुम्ही तत्वज्ञान शिकवले, पण कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की तुम्हाला सोडून जावं लागेल. पण जरी मी या शाळेतून गेले, तुम्हाला विसरायचं म्हटलं तरीही विसरू शकणार नाही सर. गणित आहे त्यांचा विषय, गणित आहे त्यांचा विषय असला जरी अवघड, पण विद्यार्थ्यांना समजवण्यासाठी नेहमी करतात धडपड. असे आहेत आमचे श्री Ashok Shinde sir. Deepak Shinde sir कुठं गेले, दीपक शिंदे सर कुठं गेले, मराठीला एवढ्या लवकर विसरले. सर्वांच्या आठवणीचे ते शिक्षक होते, मनात घर करून बसले होते. सर्वांना ते गोड बोलत, सर्वांना ते गोड बोलत, एखादा मजेदार शब्द बोलून सर्वांना ते हसवत, असे होते श्री दीपक शिंदे सर. मी तिसरीत असताना आम्हाला शिकवायला मंदुमले सर होते. सरांनी कधी आम्हाला मारलंही नाही आणि आम्हाला कधी रागवले नाहीत. असे होते आमच्यासाठी आदर्श श्री मंदुमले सर. भताने सरांचा स्वभाव अखेर कळालाच नाही, भताने सरांचा स्वभाव अखेर कळालाच नाही. कधी रागवतात तर कधी प्रेमाने जवळ घेतात, असे होते श्री भताने सर. मॅडमनी मला काही शिकवलं नाही, मॅडमसाठी दोन ओळी. मला घडवण्यात होता हातभार तुमचा, मला घडवण्यात होता हातभार तुमचा, ही आठवण येऊन, ही प्रत्येक क्षणाला आठवण येऊन रडू येईल मनालाही, रडू येईल मनालाही. कसं विसरणार आम्ही ताशी सर यांची शिस्त, कशी विसरणार आम्ही ताशी सर यांची शिस्त. आवाज त्यांचा होता भारदस्त, आवाज त्यांचा होता भारदस्त. प्रत्येक क्षणाला चाहूल यायची त्यांच्या मायेची, प्रत्येक क्षणाला चाहूल यायची त्यांच्या मायेची. मित्र हो, जेव्हा आम्ही हा प्रवास सुरू केला होता तेव्हा कधीच वाटलं नव्हतं की हा प्रवास आम्हाला संपवायलाही लागेल. पण बघा, उद्यापासून हे सगळं काही बदलून जाईल, उद्यापासून हे सगळं काही बदलून जाईल. उद्यापासून नाही कोणता गजर वाजेल, नाही शाळेची घंटा वाजणार. जो गणवेश मी दररोज घालायचे तो आता कपाटातच पडून राहील. ज्या मैत्रिणींना मी दररोज भेटायचे, ज्या मैत्रिणींसोबत मी दररोज शाळेत यायचे, ज्या मैत्रिणींसोबत मी दररोज दररोज एका बेंचवर बसायचो, आणि माझी एक आठवण तर नेहमीच लक्षात राहील. आम्ही जेव्हा बेंचवर बसायचो तेव्हा कर्कटक असताना त्यांनी आम्ही अशा जागा वाटून घ्यायच्या. जर आम्ही दोघी जणी एका बेंचवर बसायचो, जर तिचा हात तिकडं आला की आम्ही लगेच भांडण करायचो. ही आठवण माझ्या कायम लक्षात राहील. पण उद्यापासून हे मौजमजेचे दिवस टिकणार नाहीत. उद्यापासून प्रत्येकजण आपापल्या मार्गाने जातील. उद्यापासून अभ्यासाचे टेन्शनही नसेल, उद्यापासून परीक्षेचे टेन्शनही नसेल आणि गृहपाठाचे ओझेही नसेल. ही जागा आमच्या नेहमीच मनात राहील. या जागेवर अगोदर कोणी येऊन बसायचे आणि नंतरही कोणी बसेल, पण ही जागा तर मनापासून नेहमी आमचीच राहील. का जावेसे वाटत नाही इथून, का जावेसे वाटत नाही इथून, पण शाळेची जेव्हा शेवटची घंटा वाजेल तेव्हा आपल्याला हे सर्व सोडून जायला लागेल, कारण आज शाळेचा शेवटचा दिवस. मित्र हो, मी एक छोटीशी गीत म्हणणार आहे, जे माझ्या शब्दामध्ये मी व्यक्त करणार आहे. होतो चिमुकली सारी, झालो मोठा लेकर. होतो चिमुकली सारी, झालो मोठा लेकर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. कधी हसत खेळत, कधी अश्रू पुसत, गिरविले अक्षरान भार हाताने सोसत. शिकलो लिहाया वाचाया, शिकलो लिहाया वाचाया, शिक्षकांच्या या धाकावर. शिकलो लिहाया वाचाया, शिक्षकांच्या या धाकावर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. निरोपाचा क्षण हा मन गहीवरून आलं, निरोपाचा क्षण हा मन गहीवरून आलं. थोडी खुशी थोडासा गम, काही कळनास झालं. उद्यापासून नसेल शाळा, हक्क नसेल त्या बाकावर. उद्यापासून नसेल शाळा, हक्क नसेल त्या बाकावर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. करू अभ्यास चांगला, घेऊ उंच भरारी नवी. करू अभ्यास चांगला, घेऊ उंच भरारी नवी. आई बापाच्या सुखाची जिद्द मनामध्ये हवी. आई बापाच्या सुखाची जिद्द मनामध्ये हवी. विसरू नका हो शाळेला, विसरू नका हो शाळेला, लेकरांनो जन्मभर. विसरू नका हो शाळेला, लेकरांनो जन्मभर. आज मोकळ्या आकाशी चाललो घट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी.
चाललो घरट्यातली पाखर. मित्र हो, या गीताप्रमाणेच आज माझी अवस्था झाली आहे. खरंच मला वाटायला लागले की शासनानं नापास पद्धत काढली आहे, आपण नापास व्हावं आणि इथंच परत त्याच वर्गात बसावं, पण काही गोष्टींना नाईलाज असतो. तसंच तसंच माझं झालंय. खरंच मी जरी या शाळेतून दुसऱ्या शाळेत गेले तरी माझ्या या शाळेला खूप मिस करेन आणि माझ्या या शाळेतील शिक्षकांना पण. आपण खूप खूप शिकूया, आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करूया, आपल्या शाळेचे नाव मोठे करूया आणि आपल्या शिक्षकांचे स्वप्न आपण साकार करूया. या शाळेतील खूप खूप काही आठवणी आहेत ज्या शब्दातही सांगता येत नाहीत, पण कधीतरी जसं मुलगी आपल्या आईवडिलांना सोडून जाते तसं कधीतरी ना कधी ना कधीतरी आपल्याला या शाळेचा निरोप घ्यावाच लागणार आहे. मित्र, जसजसे आमचे निरोपाचे क्षण जवळ यायला लागले तस तसं वर्गामध्ये खूप धिंगामस्ती वाढायला लागली. शांत बसा म्हटलं तर म्हणायचे शाळेचे 2-4च दिवस राहिले, ही मज्जा आपल्याला नंतर शाळेमध्ये नाही करता येणार. अशा खूप खूप काही आठवणी आहेत जे मी शब्दातही व्यक्त करू शकत नाही. खरंच शाळा सोडून जाताना खूप दुःख होत आहे मनाला. इथून दूर जाताना रडू येते मनाला. आणि मी जरी या शाळेतून गेले तर खूप माझ्या शाळेला मिस करेन. खूप एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.